सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कापसाचे बाजारभाव दहा हजारापर्यंत गेलेले असून आज एका बाजार समितीमध्ये तब्बल दहा हजार रुपये बाजारभाव कापसाला मिळालेला आहे. तर ती बाजार समिती कुठली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नाही तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक छत्तीसशे क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मारेगाव. आवक झाली चौदाशे अडुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक एकशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. दिनांक आहे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आवक झाली एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पारशिवनी नावाच्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला तब्बल दहा हजारापर्यंत जास्तीत जास्त भाव भेटलेला आहेत. आणि कापसाची जी जात आहे ती आहे एच फोर मध्यम स्टेबल कापसा कापूस आहे, त्यामुळे या कापसाला दहा हजार रुपयाचा दर मिळालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.